कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचा सत्कार. जिल्हा परिषदेतील एकशे चोवीस उमेदवारांची अनुकंपा भरती यशस्वीरित्या पूर्ण. ही संपूर्ण प्रक्रिया मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पार पडली. ही अनुकंपा भरती समुपदेशन पद्धतीने पार पडल्यामुळे पारदर्शकता आणि गतिशीलता याला प्राधान्य देण्यात आले. परिणामी अनेक कुटुंबांना दिलासा मिळाला असून जिल्हा परिषदेच्या परिसरात आनंदाचे वातावरण आहे. कास्ट्राईब कर्मचारी संघटना जिल्हा परिषद सोलापूरचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर यांनी प्रशासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या संघटनेच्या मीटिंगमध्ये अनुकंपा भरतीबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन यांच्यासोबत चर्चा केली होती. याला सकारात्मक प्रतिसादही मिळाला होता. या यशस्वी भरतीमुळे जिल्हा परिषद कास्ट्राईब संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव तसेच संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन स्मिता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या भरती प्रक्रियेमध्ये परिश्रम घेणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचेही मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे, राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव, उमाकांत राजगुरू, संजय कांबळे, रामदास गुरव, संतोष जाधव, नागेश धोत्रे, चेतन भोसले, योगेश कटकधोंड व देवीदास म्हेत्रे यांच्यासह कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.